यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर शहराला सुशोभित करण्यासाठी यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांचा सिंहाचा वाटा आहे. परंतु हिंदू मुस्लिमांचे श्रद्धास्थान असलेले वली साहेबांच्या दर्ग्याकडे जाणाऱ्या रस्त्याची मात्र गेल्या अनेक वर्षांपासून दुर्दशा झाली आहे. याकडे लोकप्रतिनिधी व प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. वाई ढेका रस्त्यावरती पावसामुळे मोठे मोठे खड्डे पडलेले असून दोन्ही बाजूंचा रस्ता पूर्णपणे उखडून गेला आहे. नागरिकांना व शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना ये जा करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. याबाबतचे निवेदन नेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना देण्यात आलं, परंतु त्यांनी याकडे दुर्लक्ष केले असल्याचे येथील जनतेचे मत आहे. या भागातील नाल्या अरुंद असून नालीतील घाण पाणी घराघरात घुसत असल्याने नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. वाई इजारा येथे या मार्गाने जाणे येणे करत असल्याने प्रवाशांना धक्के खात खात ये जा करावी लागते. पावसामुळे रस्त्यावरील खड्ड्यात पाणी साचल्याने रात्रीला हे खड्डे दिसून येत नसल्याने अनेकदा वाहन पडून अपघात झाल्याच्याही घटना घडलेल्या आहेत. या अपघातामुळे अनेकांना गंभीर दुखापती झालेल्या आहेत. रस्त्यावरून चालताना अनेकदा जीव मुठीत घेऊन चालावा लागतं. या भागामध्ये वस्ती असल्यामुळे भाजी विक्रेते या मार्गाने जात असताना लोट गाडीचा चक्का हा खड्ड्यात गेल्याने गाडीला धक्का बसून अनेकदा भाजीपाला कडेला असलेल्या नालीत जाऊन पडत असल्यामुळे उगाच चिल्लर विक्रेत्याला सुद्धा नुकसान सहन करावे लागत आहे. त्यामुळे प्रशासनाने या रस्त्याची दुरुस्ती करून द्यावी असे जनतेचे मत आहे. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.